नमस्कार, स्वागत आहे तुमचं Divine Gyan या आध्यात्मिक ज्ञानाच्या प्रवासात. आज आपण जाणणार आहोत असा एक उपाय जो वास्तूमध्ये करून आपल्याला त्याचे खूप चांगले रिझल्ट्स मिळतील. मी भरपूर घरामध्येही हे फोटो पाहिलेले आहेत, तसेच माझे जे कस्टमर आहेत त्यांनाही मी या गोष्टी देतो व त्यांनाही खूप प्रकारे चांगले रिझल्ट्स आलेले आहेत. तुम्ही हा उपाय तुमच्या घरी करा व त्याचे खूप चांगले रिझल्ट्स मिळवा. जर तुम्हाला खूप पैसा, समृद्धी व सुख हवं असेल तर तुम्ही हा उपाय तुमच्या घरी नक्की करा. या गोष्टी देणारे कोण आहेत तर हे 7 घोडे, म्हणजेच 7 कलरच्या घोड्याची फ्रेम तुम्हाला माहिती असेल. या 7 घोड्यांचे चित्र तुम्ही घरामध्ये योग्य दिशेमध्ये जर लावलात तर त्याचे तुम्हाला खूप चांगले रिझल्ट्स मिळतील. चला तर जाणून घेऊया कोणत्या दिशेमध्ये हे 7 घोड्यांचे चित्र आपण लावले पाहिजे. हा उपाय खूपच मॅजिकल उपाय मी समजतो. आणखीन हे 7 घोडे एक मॅजिक आपल्या लाईफमध्ये करतात. त्याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व कमेंट नक्की करा. घोडे जे आहेत ते आपले स्पीड रिप्रेझेंट करतात, कारण घोड्यांचे स्पीड खूप आहे, त्यामुळे ते स्पीड रिप्रेझेंट करतात. कोणत्याही गोष्टीमध्ये किंवा फील्डमध्ये जर आपल्याकडे स्पीड नसेल, ती गती नसेल, तर ती गती हे 7 घोडे आपल्यामध्ये घेऊन येतात. हे 7 घोडे आपल्याला स्पीड देण्यास, स्पीड मिळवण्यास मदत करतात. मग ते कोणतेही असेल, पैसा असेल, फेम असेल, बिझनेस, ग्रोथ, ऑपॉर्च्युनिटी, या प्रकारच्या संधी, या प्रकारच्या गोष्टी हे 7 घोडे आपल्या लाईफमध्ये घेऊन येतात. चला जाणून घेऊया त्यांना कशा पद्धतीने आपण घरी प्लेस केलं पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे हा 7 घोड्यांचा फोटो ॲग्रेसिव्ह नसावा, म्हणजेच रागीट नसावा. ती फ्रेम जेव्हा आपण घेणार तेव्हा ते 7 घोडे अगदी प्रसन्न असले पाहिजेत, म्हणजेच त्यांना बघता क्षणी आपल्याला प्रसन्न वाटलं पाहिजे. अशा प्रकारचे हे 7 घोडे असावेत. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हाही आपण फ्रेम घेणार तेव्हा ही फ्रेम जेव्हा आपण प्लेस करतो, ती फ्रेममधले जे घोडे आहेत ते घराच्या आतमध्ये एंटर करतायत अशा अवस्थेत असणं गरजेचे आहे. अशा प्रकारे तुम्ही घरी वास्तूमध्ये प्लेस करा. जर ते 7 घोडे फ्रेममधले घराच्या बाहेर जाणारे असतील तर ते घरातील सुख समृद्धी सर्व काही किंवा पैसा या गोष्टी घेऊन जातात, हे लक्षात ठेवा. आता आपण जाणून घेऊया कोणत्या दिशेला लावल्यानंतर आपल्याला काय फायदा मिळतो. तुम्हाला ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या प्रकारे तुम्ही हे 7 घोड्यांचे चित्र वास्तूमध्ये लावून त्याचे रिझल्ट्स मिळवा. जर तुम्ही त्यांना नॉर्थ म्हणजे उत्तर दिशेला लावलात तर आपल्याला खूप प्रकारे ऑपॉर्च्युनिटी मिळतात. मग ती ऑपॉर्च्युनिटी कोणतीही असेल, जॉब असेल, बिझनेस असेल, कोणत्याही फील्डमध्ये आपण काम करताय तिथूनही आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या संधी, सर्व प्रकारच्या गोष्टी आपल्याला मिळायला चालू होतात. तुम्ही घराच्या उत्तर दिशेला हा फोटो लावलात तर खूप फास्ट रिझल्ट याचे आपल्याला पाहायला मिळतील. यामध्ये घोड्याची जी फ्रेम असते ते घोडे 7 कोणत्या कलरचे असावेत तर पांढऱ्या कलरमध्ये असावेत. ते एकदम बघितल्यानंतर आवडावे अशा प्रकारचेच घ्या. त्यांना ॲग्रेसिव्ह म्हणजेच रागीट असे घोडे तुम्ही कुठेही प्लेस करू नका. नॉर्थमध्ये जर त्यांना प्लेस केलं तर ते खूप म्हणजे खूप चांगले रिझल्ट्स देतात व जेही काम करतात तर तुम्हाला स्पीड देतात व ऑपॉर्च्युनिटी आपल्याकडे खूप येतात. त्यामुळे तुम्ही त्यांना नॉर्थमध्ये प्लेस करून तुमच्या लाईफमध्ये ऑपॉर्च्युनिटीज आणू शकता. कोणत्याही प्रकारच्या ऑपॉर्च्युनिटीज त्या असू शकतात. फक्त घोडा पांढऱ्या कलरमध्ये असावा. बॅकग्राऊंड जर पाहिलात तर ब्ल्यू कलरमध्ये, स्काय ब्ल्यू अशा प्रकारचे असावे. उत्तर दिशेचा विचार केला तर उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे, वॉटर एलिमेंट आहे. त्यामुळे तुम्ही तिथे बॅकग्राऊंड जेव्हा घेणार घोड्यांचं तेव्हा स्काय ब्ल्यू कलरचंच घ्या. हे नीट लक्षात ठेवूनच उपाय करा. जर तुमचा बिझनेस रिलेशन, सोशल कनेक्शन असा जर असेल व तुम्हाला बिझनेसमध्ये ग्रोथ हवी असेल तर तुम्ही हेच 7 घोड्यांची फ्रेम घराच्या पूर्व दिशेला प्लस बॅकग्राऊंडमध्ये सूर्यदेव त्यामध्ये असावेत अशा प्रकारचे चित्र तुम्ही लावा व घोड्यांचा कलर हा ब्राऊन कलरमध्ये असावा. यामुळे काय होणार आहे तर तुमच्या बिझनेसमध्ये ग्रोथ ही खूप फास्ट होणार आहे. तुम्ही ज्या फील्डमध्ये बिझनेस करताय तिथे तुम्हाला हे 7 घोडे खूप प्रकारे गती देतील. सूर्यदेव हे काय करतात तर कनेक्शन स्ट्रॉंग करतात. त्यामुळे हा बिझनेस आहे ना जो सोशल कनेक्शन रिलेटेड किंवा रिलेशन, तो तिथं स्ट्रॉंग होईल व तुम्हाला प्लस 7 घोडे तिथं असणार आहेत. त्यामध्ये 7 घोडे म्हणजे स्पीड, असं तुमचा बिझनेस स्पीडमध्ये होऊ शकतो. कारण उगवता सूर्य जो आहे तो ईस्टमध्ये म्हणजे पूर्व दिशेमध्ये कनेक्शन स्ट्रॉंग करतो. घोडे 7 स्पीड देतात. त्यामुळे बिझनेसमध्ये ग्रोथ हवी असेल तर तुम्ही हाच फोटो घराच्या पूर्व दिशेला लावून त्याचे रिझल्ट्स मिळवा. अशा प्रकारे पूर्व दिशेला हा फोटो लावला तर तुम्हाला हा फायदा होईल. जर तुम्हाला तुमच्या कामामध्ये प्रसिद्ध व्हायचं असेल तर तुम्हाला असं वाटतं की आपली गुडविल चांगली होऊ दे, आपल्याला फेम मिळू दे, तर हेच 7 घोडे ब्राऊन कलरमध्ये घराच्या साऊथ म्हणजेच दक्षिण दिशेला लावावे. हे 7 घोडे तिथे लावल्याने काय होणार आहे तर तुम्हाला फेम मिळणार आहे, म्हणजे तुम्ही प्रसिद्ध होणार आहात. तुम्ही तुमच्या कामामध्येही प्रसिद्ध होता, तुम्हीही प्रसिद्ध होता. जर तुम्ही हा फोटो दक्षिण दिशेमध्ये लावला व त्यासोबत एक आपला छोटासा फोटो किंवा तुमचा जो बिझनेस आहे त्या बिझनेसचा लोगो जरी तुम्ही तिथे छोट्या प्रमाणात लावलात ना तरी ती ग्रोथ किंवा जी प्रसिद्धी आहे ती 7 घोड्याची स्पीड देणार आहे. त्या प्रकारे तुम्ही स्पीडमध्ये ग्रोथ करू शकता. ही गोष्ट लक्षात ठेवा. यामुळे तुम्हाला एक डायरेक्शन भेटणार आहे, म्हणजेच जे काही करताय त्यामध्ये योग्य डायरेक्शन, योग्य दिशा तुम्हाला मिळणार आहे, प्लस स्पीड. मला असं वाटते की आपल्यासोबत खूप लोक असावे, आपल्याला पैशाची कधीही कमी नसावी, बिझनेस चांगला असावा, प्रसिद्धीही मिळावी. तुम्ही जर सेल्सचं काम करताय किंवा मार्केटिंग करताय, तुमचं प्रोडक्ट कोणतंही असेल ते तुम्हाला वाटते की खूप प्रमाणात विकलं जावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर, किंवा कस्टमर्स खूप प्रमाणात आपल्याकडे यावे ही जर जो गोष्ट असेल तर पांढऱ्या कलरमध्ये 7 घोडे असलेले चित्र म्हणजेच ही पेंटिंग तुम्ही घराच्या नॉर्थ वेस्ट म्हणजेच वायव्य दिशेमध्ये लावा. वायव्य दिशेमध्ये लावल्यामुळे तुम्हाला त्याचे खूप चांगले रिझल्ट्स येतील. या व्यतिरिक्त तुम्ही कुठेही ही पेंटिंग लावू नका. तुम्ही आज हा व्हिडिओ जो पाहिला आहात या प्रकारे जर लावला तर त्याचे तुम्हाला खूप चांगले रिझल्ट्स मिळतील. वास्तूमध्ये पिक्चर्सचं महत्त्व खूप जास्त आहे, त्यामुळे आपल्या लाईफमध्ये जेही प्रॉब्लेम्स चालले ते वास्तूमध्ये पिक्चर्स लावून आपण कमी करू शकतो. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही लक्षात ठेवा. हे 7 घोडे तुमचे खूप सारे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करू शकतात. जसं मी सांगितलं आहे त्याप्रमाणे तुम्ही हे 7 घोडे प्लेस करा व आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, पैसा घेऊन या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि मेन म्हणजे आपल्या Divine Gyan या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अशा प्रकारच्या खूप व्हिडिओज भेटतील. Thank you.